पोलीस व मनपा प्रशासनाकडून सातपूर यात्रा उत्सव मिरवणूक मार्गाची पाहणी. नाशिकच्या सातपूर गावातील भवानी माता जत्रोत्सवाच्या कार्यक्रमस्थळाची आणि श्री गणेशा मिरवणूक मार्गाची आज नाशिक पोलीस प्रशासन आणि सातपूर मनपा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष पाहणी करण्यात आली. दरम्यान यावेळी नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, वाहतूक पोलीस अधिकारी आणि सातपूर मनपाचे विभागीय अधिकारी, महावितरणाचे अधिकारी व विद्युत विभागाचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सातपूर गावातील निगळ गल्ली, शिवाजी चौक, सातपूर छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, सातपूर कमान, 12 गाड्या जत्रा मिरवणूक परिसर आणि भवानी माता परिसर आदी ठिकाणी ही पाहणी करण्यात आली. याविषयी अधिक माहिती नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. याप्रसंगी सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सव समिती अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, शिवाजी भंदुरे, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ, बाळा निगळ, मायाताई काळे, भिवानंद काळे, पद्मराज काळे, अनिल मौले, सुनील मौले, सचिन घाटोळ आदी सातपूर ग्रामस्थ तसेच सातपूर पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, भगवान शिंदे, विलास गीते आदी पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मिरवणूक मार्गाची पाहणी केली मॅडम, काय सांग?
सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या पाडा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर MSCBचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पाडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
अधिकाऱ्यांना काय सूचना देणार आहे?
याबाबत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. ह्याची पोलीस स्टेशन स्तरावरती देखील मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये याबाबत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे.